लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कीर्तनामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला भरपूर आर्थिक पाठिंबा. आझाद मैदान मुंबई येथे होणाऱ्या उपोषणाला युवकांचा सहभाग. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुका फुकटगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तन प्रसंगी कीर्तन केसरी हरिभक्त परायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांनी जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये जिथे कीर्तन सेवा योग असतो त्या गावामध्ये कीर्तनामध्ये धर्मयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला भरपूर आर्थिक पाठिंबा मिळावा यासाठी हरिभक्त परायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांचे अतोनात प्रयत्न असतात. याचेच प्रत्यय म्हणून पूर्णा तालुक्यातील फुकटगाव येथे काल्याच्या कीर्तनाची सेवा करत असताना मराठा धर्मयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदान मुंबई येथे उपोषणाला सुरुवात होणार आहे. त्या उपोषणासाठी गावागावातून युवकांचा पाठिंबा म्हणून प्रत्येक गावातून असे नवयुवक जात असताना त्यांना तिकीट, जेवण, राहणं इत्यादी शिदोरीसाठी महाराज आपल्या संकल्पनेतून गावामध्ये कीर्तन सेवा चालू असताना ज्यांना घडेल असे पैशाच्या स्वरूपात दान करा असे म्हटल्याबरोबर पूर्णा तालुक्यातील फुकटगाव येथे अवघ्या 10 मिनिटांमध्ये ग्रामस्थ मंडळींनी 71,510 रुपये गोळा करून गावातील प्रतिष्ठित व्यक्तींकडे रक्कम जमा करण्यात आली.
जे समाज बांधव, मराठा समाज बांधव मुंबईला मैदानावर जाणार आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात, ती आपली मुलं उपवाशी राहू नये म्हणून अवघ्या 10 मिनिटांमध्ये त्यांना लागणारी शिधा सामुग्री, डिझेल, इतरत्र मूलभूत गरजा आपल्या गावातून पुरवाव्यात म्हणून 71,450 रुपये अवघ्या 10 मिनिटांमध्ये जमा झालेले आहेत. हे पैसे मी या नवयुवकाकडे स्वाधीन करत असताना एक जणाकडे स्वाधीन करतो, आल्यानंतर याचा हिशोब आम्हाला पेपरला ह्याच्यावर लिहायचा, कशावर, मंदिरावर आणून लावायचा की आम्ही एवढे पैसे आम्हाला लागले, दिले, आम्ही इतके खर्चले, इतके शिल्लक राहिले, असं जे असं ते असं. आणि जर यदा कदाचित अगोदरच आरक्षण जाहीर झालं, हे पैसे अशाला असे मारुतीच्या पायावर ठेवायचे, मारुतीराजे काय करतील ते करतील, गाववाले काय करतील ते करतील, नसेल तर तुम्हाला काय करायचं, माझ्या मते जाणाऱ्या लेकरांनी सुरक्षितपणे जा, सुरक्षितपणे या, घाई गोंधळ गडबड करू नका, कोणाच्याही डोक्यात शरीराला इजा होऊ नये, आपल्याला इजा होऊ नये, आपल्यापासून कोणाला इजा होऊ नये असं आपण वागा. मी पुढं जाणाऱ्या या आरक्षण योद्ध्यांना वारकरी संप्रदायाच्या वतीनं, माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. हेच नाव मुक्ताई निवास फुकटगाव. हे काय नाव?
अद्विक उर्फ उर्फ गोकुळ यांच्यातर्फे 3051 रुपये. हा, याचा फोटो काढते, फोटो काढतो. हा, धरा असं पैसे धरा. ते तिकडे त्या याच्याकडे बघा, पेपर. घेऊ का? कोमल बापूराव बोखारे 100, सिद्धेश्वर सूर्यवंशी 151. हे धरा. आता अर्धा सेकंद राहील. जावं कवा करू पुढचे कीर्तन उगाच केलं. आधीच केलं असतं. आता कळालं ना पट्टी कशी होती? ही पट्टी पोट तिरकीची पट्टी आहे. ही पट्टी कशाची आहे? पोट तिरक आहे. विश्वनाथरावजी भीमरावजी 200 रुपये. झाला आता बंद. आरक्षण बघा. 2000 कमी पडायले.
हा,
2000 द्या. टाळी वाजवा. गोपाळ हरिश्चंद्र बोकारे 500 रुपये. टाळी वाजवा. शिवदास सुरेश बोकारे 500 रुपये. बालाजी ज्ञानदेव बोकारे 500 रुपये. माझा आकडा पुढे सरकला. ज्ञानेश्वर संजय बोकारे 500 रुपये. परशुराम सोपानराव बोकारे 500 रुपये. आपला आकडा पुढे गेला. हा, ते फोन पे वाले ते सगळे आकडे. मला ते काय, हा मग झालं की. हा, एक सेकंद राहिला. हा, भीमराव हिराजी बोकारे 500 रुपये. गोविंदराव भालेराव किती हे तर भाग आहे 111. हा, अर्धा सेकंद. आता बस झालं बाबा, 0 सेकंद झालं का? झालं का? टाइम आउट आता. पुंडलिका
REPUBLICAN WARTA Maharashtra न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.